दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. हो आलं दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. अशा पाण्या पावसात पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा.
क्या बात है.
अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. आलं दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. आलं दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. अशा पाण्या पावसात पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा. अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. रूप तुय फुलावानी केला चांदण्याचा साज. रूप तुय फुलावानी केला चांदण्याचा साज. अन हवामानाचा नेमका, हवामानाचा नेमका गेला चुकून अंदाज. हवामानाचा नेमका गेला चुकून अंदाज. सारा धुतला सिनगार, सारा धुतला सिनगार अशा बरसल्या धारा. सारा धुतला सिनगार अशा बरसल्या धारा. पोरी पाण्या पावसात, पोरी अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. आलं दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. आलं दणक्याच पाणी नाही त्याले आराधुरा. अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. अन भल कोण्या मोसमात आता वायतात वारे.
क्या बात.
भल कोण्या मोसमात आता वायतात वारे. अन काय कोणाचा भरोसा, काय कोणाचा भरोसा, गेले बयकून सारे. काय कोणाचा भरोसा, गेले बयकून सारे. भल्या भल्या माणसाचा हाय चढलाय पारा. भल्या भल्या माणसाचा हाय चढलाय पारा. अशा पाण्या पावसात पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा. अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. अन कुठं चेतलेलं पाणी अन कुठं पेटलेलं पाणी.
वा.
कुठं चेतलेलं पाणी, कुठं पेटलेलं पाणी.
क्या बात है.
अन जीवावर हे कोणाच्या, जीवावर हे कोणाच्या कसं बेतलं हे पाणी.
वा, वा.
जीवावर हे कोणाच्या कसं बेतलं हे पाणी. ज्याले लागल हे पाणी, ज्याले लागल हे पाणी, चाले धूप ना अंगारा. ज्याले लागल हे पाणी, ज्याले लागल हे पाणी, चाले धूप ना अंगारा. अशा पाण्या पावसात पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा.
अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा. आणि शेवटचा कडवा बघा की पीक भरात येताना, पीक भरात येताना आणि पीक घरात येताना, पीक भरात येताना, पीक घरात येताना पाणी येते अवकानी.
क्या बात है!
वा वा. पीक भरात येताना, पीक घरात येताना पाणी येते अवकानी. आणि सजवलेल्या सपनाची, सजवलेल्या सपनाची होऊन जाते धुय धानी.
क्या बात है! वा वा वा.
सजवलेल्या सपनाची होऊन जाते धुय धानी.
क्या बात है सर! बहुत बढ़िया.
थय थयाट इजेचा, थय थयाट इजेचा, अशा बरसल्या गारा. थय थयाट इजेचा, अशा बरसल्या गारा. अशा पाण्या पावसात, पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा.
क्या मस्त!
अशा पाण्या पावसात नको मारू येर झारा.
क्या बात है सर! हा नाव ऐकलं होतं याचं.
आलं दणक्याचं पाणी, आलं दणक्याचं पाणी, नाही त्याले आराधुरा. आलं दणक्याचं पाणी, नाही त्याले आराधुरा. अशा पाण्या पावसात, पोरी पाण्या पावसात नको मारू येर झारा, नको मारू येर झारा, नाही त्याले आराधुरा.
क्या बात है! Once more.